AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर.
सोबत कोषाध्यक्ष आहे, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्यांचं काय मत आहे ते. सर, सांगा.
नमस्कार. 11 एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची 198वी जयंती आपण पुसद शहरामध्ये साजरी करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असे मी या निमित्तानं आपणास विनंती करतो. या जयंती उत्सवाच्या निमित्तानं प्रख्यात राष्ट्रीय प्रबोधनकार आणि विचारवंत माननीय अरविंद माळी सर, नागपूर यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. अतिशय अभ्यासपूर्ण असं त्यांचं विवेचन असतं. त्या मार्गदर्शनाचा आपण नक्कीच लाभ घ्यावा. त्याचबरोबर या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही समितीच्या वतीनं काही राष्ट्रीय स्तरावर मेडल मिळवले किंवा कलरकोट मिळवलेले काही खेळाडू आहेत, त्याचबरोबर उत्कृष्ट कार्य करणारे समाजातील काही घटक आहेत, त्यांचा सत्काराचं सुद्धा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर या सर्व कार्यक्रमात आपण सहभागी व्हावं. सर्व तरुण मंडळींना एक आवाहन करतो की सकाळी जी 8:30 वाजता बाईक रॅली निघणार आहे, त्या बाईक रॅलीमध्ये सुद्धा आपण सहभागी होऊन क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरी करावी अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
हिंदुत्वाचा संदेश देणारे महाकारुणिक दोन मिनिटं. क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या भारतातील भारतवासियांना माणूस म्हणून माणूस माणूस म्हणून जगण्याचा ज्यांनी बहुमान मिळवून दिला असे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम अभिवादन करतो. आणि आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने जो 11 तारखेचा क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या जयंती निमित्ताने फार मोठ्या उत्साहामध्ये आपल्या पुसद शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याची विशेषता अशी आहे की सर्व समूहातील, सर्व जाती धर्मातील लोक या समितीमध्ये प्रतिनिधी म्हणून आहेत. आणि अशा ह्या महोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं या दृष्टीने जाहिरात व्हावी, त्याची प्रसिद्धी व्हावी आणि म्हणून आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला आमचे मार्गदर्शक आदरणीय आत्माराम जाधव सर, आमच्या समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बुद्धरत्न भालेराव, त्याचप्रमाणे आमचे वरिष्ठ या समितीचे सचिव आदरणीय UN Sontakke साहेब व आगाशे बंधू, आपण सर्व पत्रकार मित्र, या ठिकाणी जे पत्रकार मंडळी आहेत ते माझे सर्व मित्र आहेत आणि म्हणून नाव घेणे काही मी उचित समजणार नाही. तर या ठिकाणी आवर्जून मी एवढंच सांगेल की ह्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती दिनांक 11 4 11 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याचं पूजन व अभिवादन होईल आणि तिथूनच एक बाईक रॅली, फार मोठ्या संख्येने बाईक रॅली आपल्या ठराविक प्रमुख मार्गावरून त्या ठिकाणीच येऊन पुन्हा विसर्जित होईल आणि तिथेच अल्पहाराचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्यानंतर लगेच वेळ सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान दत्त मंदिर स्थळ या मैदानामध्ये, मोतीनगर या मैदानामध्ये आदरणीय व्याख्याते, प्रमुख व्याख्याते माननीय इंजिनियर अरविंद माळीसाहेब नागपूर हे राष्ट्रीय प्रबोधनकार आहेत आणि विचारवंत आहेत आणि त्यांचे विचार त्या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकायला आलं पाहिजे अशीच या ठिकाणी विनंती करतो. आणि त्यांचं व्याख्यान हे जवळजवळ 2 तासाचं व्याख्यान आहे. अतिशय महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण असं व्याख्यान आहे. सर्व घटकातील समाज बांधवांनी त्या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती दर्शवावी एवढीच या ठिकाणी माहिती देतो. आणि वेळोवेळी होणाऱ्या कार्यक्रमाला या निमित्ताने वर्षभरात किमान 3 ते 4 कार्यक्रम असे मोठे मोठे लागणार आहेत. ही जयंती झाली आणि आपण शांत बसलो असं नाही. माता सावित्रीबाई फुलेंची जयंती असेल, स्मृती दिन असेल, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलेंचा स्मृती दिन असेल, असे विविध कार्यक्रम विविध तिथीमध्ये आपण त्या ठिकाणी.